नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं sangita kothari youtub channel मध्ये. आणि तुम्हाला माहित आहे की मी आज आहे मुंबईमध्ये. तर मुंबईमध्ये स्पेशली काय काय आहे हे सांगण्याच्या आधी मी तुम्हाला एक गोष्ट इथे आपल्याकडे चालू झालेला आहे एक अपना आपली बाजारपेठ, आपली बाजारपेठ मिनी मार्केट आहे. आणि ते मिनी मार्केट कुठे चालू झालेलं आहे, कसं चालू झालेलं आहे हे मी तुम्हाला सगळं सांगणार आहे. कारण तिथे मिळत आहेत आज किराणा मालासहित ज्या ज्या काही महिलांसाठी लागणाऱ्या गोष्टी आहेत त्या सगळं मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे ही आपली बाजारपेठ आहे. आणि ही आहे मारवा सोसायटी तळोजा फेज टू मध्ये. तर मी तुम्हाला सांगते ह्याचं आज डिटेल्स मी तुम्हाला सांगणार आहे की याच्यामध्ये आता मिनी मार्केट वगैरे तर आपण खूप पाहिलेत, पण स्पेशल कशासाठी आहे आणि महिलांना इथे काय काय घ्यायला आवडेल आणि काय काय रोजच्या गरजेच्या वस्तू इथे मिळणार आहेत हे मी तुम्हाला सगळं शेअर करणार आहे. कारण हे एकदम सुपर डुपर हिट चालू झालेलं आहे आणि ह्याच्यामध्ये मिळणाऱ्या सगळ्या गोष्टी आपल्याला रिझनेबल रेटमध्ये आहेत. त्याच्यावर रोज रोजच्या रोज काही ना काही गोष्टींवर डिस्काउंट भेटणार आहे ना मॅडम?
हो.
<laughs> प्रत्येक रोज तुम्ही चेक करायचं की मी आज आपल्या बाजारपेठमध्ये डिस्काउंट काय चालू आहे.
हं.
आणि तुम्हाला रोजच्या रोज हे सिक्रेट असणार आहे की रोजच्या रोज कशावर किती किमतीवर कोणत्या वस्तूवर डिस्काउंट चालू होणार आहे. तर चला आपल्या आपल्या बाजारपेठमध्ये
हो.
चला आहोत की किती वस्तू आहेत, कोणत्या वस्तू आहेत, रोजच्या कामाच्या किती वस्तू आहेत आणि हे मार्केट मेन म्हणजे कुठे आहे. तर चला आमच्या सोबत आणि बघा, करा फुल शॉपिंग, कारण मी पण करणार आहे फुल शॉपिंग.
हां.
तर चला आपल्यासोबत, चला मॅडम आम्हाला दाखवा तुमचा शॉप दाखवा आणि सांगा की आपल्याकडे आता कोणत्या कोणत्या गोष्टी अवेलेबल आहेत, सगळ्यांना सांगा.
हां, चला, चला, चला. चला. हो. हो.
अरे बापरे, कोल्ड्रिंक्स तर आहे ना खूपच सुंदर आहेत.
हां.
हे बघा, सगळ्यात आधी कोल्ड्रिंक मार्केट चालू झालेलं बरं का.
कोल्ड ड्रिंक आहे. चॉकलेट आहे. हां, हां.
आणि हे कोल्ड्रिंकचं आपलं मार्केट आहे. तर इथे तुम्हाला भेटणार आहे या सगळ्या वस्तूंवर पण डिस्काउंट भेटणार आहे.
हो.
कारण काय आहे माहिती का, आणि एक नंबर क्वालिटी, प्रत्येक गोष्ट फ्रेश मिळणार आहे, प्रत्येक गोष्ट ही एकदम सुपर डुपर क्वालिटेड मिळणार आहे. त्याच्यामुळे तुमच्या सगळ्यांचं आपल्या या बाजारपेठमध्ये स्वागत आहे. आणि चला आता मी तुम्हाला दाखवते की आपल्या आपल्या या शॉपमध्ये कोणत्या कोणत्या गोष्टी मिळणार आहेत.
आईस्क्रीम पण. हं.
तर चला या, चलो कॅमेरामन.
चला. हं.
तर ह्या हे आहेत सगळे बिस्किट पुडे जे आपली दिवसाची सुरुवात करते आणि मला पण खूप आवडतात ॲक्च्युली.
बिस्किट.
चहा म्हणलं की बिस्किट लागतात मला पण, आणि मला खूप क्रेज आहे की वेगवेगळे बिस्किट खाण्याचं.
हो.
आणि त्याच्यामुळे बघा, ह्या आपली शॉप आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला इथे भेटणार आहे भरपूर बिस्किट पुडे आणि भरपूर व्हरायटीचे आहेत सगळे. छोटे बिस्किट पुड्यांपासून जे मोठे बिस्किट पुडे आहेत त्याच्यावर पण राहणारे डिस्काउंट भरपूर, कारण महिलांसाठी काय असतं, डिस्काउंट कुठे आहे हे खूप महत्त्वाचं असतं.
हो. इकडं बी.
तर.